Rahul Gandhi यांचं नाव ऐकताच अनेकांच्या मनात अनेक विचार येतात. काही जण त्यांना पप्पू म्हणून ओळखतात,
आपके लिए मैं पप्पू हूँ.
तर काही जण त्यांना भविष्याचे पंतप्रधान म्हणून पाहतात. त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणातील प्रवासाची गोष्ट खरोखरच खूप रंजक आहे. आज आपण त्यांच्या याच प्रवासाची, त्यांच्या जीवनातील चढ उतारांची आणि पुनरागमनाची संपूर्ण कहाणी जाणून घेणार आहोत. राहुल गांधी यांचा जन्म 19 जून 1970 रोजी झाला. त्यांचा जन्म अशा कुटुंबात झाला जिथे राजकारण त्यांच्या नसानसांमध्ये होतं. त्यांची आजी इंदिरा गांधी त्यावेळी भारताच्या पंतप्रधान होत्या आणि त्यांचे वडील राजीव गांधी देखील नंतर देशाचे पंतप्रधान बनले. राहुल गांधींचं सुरुवातीचं शिक्षण दिल्लीतील सेंट कोलंबा स्कूलमध्ये झालं. त्यानंतर ते देहरादूनच्या प्रतिष्ठित दून स्कूलमध्ये दाखल झाले. पण 1984 मध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली आणि संपूर्ण देश हादरून गेला. पंतप्रधानांची हत्या झाल्यामुळे गांधी कुटुंबाच्या सुरक्षेवर गंभीर धोका निर्माण झाला. त्या धोक्यामुळे राहुल गांधींना शाळा सोडून घरीच खास शिक्षकांकडून शिक्षण घ्यावं लागलं. मित्रांसोबत शाळेत जाणं, खेळणं हे सगळं त्यांच्या आयुष्यात अचानक थांबलं. 1990 मध्ये ते हार्वर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेले, पण 1991 मध्ये त्यांचे वडील राजीव गांधी यांचीही हत्या झाली आणि त्यांना पुन्हा भारतात यावं लागलं. या दुर्दैवी घटनांनंतर सुरक्षेच्या कारणांमुळे त्यांनी आपलं नाव राहुल विंची असं बदललं. फ्लोरिडाच्या रोलिन्स कॉलेजमध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास केला आणि 1995 मध्ये केम्ब्रिजच्या ट्रिनिटी कॉलेजमधून MPhilची पदवी घेतली. यानंतर त्यांचं शिक्षण थांबलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर राहुल गांधींना राजकारणात अजिबात रस नव्हता. त्यांना माहीत होतं की राजकारणात आल्यास ते खूप अडचणीत येऊ शकतात. पण त्यांच्या कुटुंबाचा इतका मोठा राजकीय वारसा होता की अखेर त्यांना राजकारणात यावं लागलं. 2004च्या निवडणुकीत त्यांनी अमेठीतून पहिली निवडणूक लढवली. अमेठी हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. 1967 पासून काँग्रेस इथे कधीच हरली नव्हती. त्यामुळे राहुल गांधींना इथून लढवण्यात आलं आणि त्यांनी 2.5 लाख मतांनी सहज विजयही मिळवला. या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं आणि सोनिया गांधी पंतप्रधान होणार होत्या अशी सर्वांची अपेक्षा होती. पण राहुल गांधींनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी सोनिया गांधींना सांगितले की तुम्ही पंतप्रधान बनू नका, कारण त्यांच्या कुटुंबातील दोन लोकांची हत्या झाली होती आणि त्यांना भीती होती की तिसरा अपघात होऊ नये म्हणून. त्यांच्या म्हणण्यानुसार सोनिया गांधींनी पंतप्रधानपद स्वीकारलं नाही. डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधान बनवण्यात आलं. या विजयानंतर राहुल गांधी शांत बसले नाहीत. ते उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांना, दलितांना आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र आणण्याबद्दल बोलू लागले. 2009च्या निवडणुकीत राहुल गांधींनी पुन्हा अमेठीतून 3,91,000 मतांनी विजय मिळवला. काँग्रेसने 206 जागा जिंकल्या आणि पुन्हा मनमोहन सिंग पंतप्रधान बनले. या काळात राहुल गांधींचा प्रभाव वाढत होता आणि त्यांची प्रतिमा एक चांगला आणि सुशिक्षित नेता म्हणून तयार होत होती. पण 2014 मध्ये परिस्थिती पूर्णपणे बदलली. नरेंद्र मोदींनी "अच्छे दिन आने वाले है" या घोषणेसह जोरदार प्रचार केला.
त्यांनी प्रत्येक भाषणात राहुल गांधींना शहजादा आणि स्वतःला चहावाला म्हणून संबोधलं. यामुळे ही निवडणूक चहावाला विरुद्ध शहजादा अशी बनली. या निवडणुकीत काँग्रेसचा मोठा पराभव झाला आणि त्यांना फक्त 44 जागा मिळाल्या. राहुल गांधी स्वतःची जागा जिंकले, पण त्यांच्या पक्षाचा इतका मोठा पराभव झाला की लोक त्यांनाच पराभवासाठी जबाबदार मानू लागले. 2016 मध्ये जिओच्या आगमनानंतर इंटरनेट स्वस्त झालं आणि सोशल मीडियावर राहुल गांधींचे मीम्स मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. भाजपच्या IT सेलने त्यांच्या भाषणांची तोडफोड करून त्यांना पप्पू म्हणून दाखवण्यास सुरुवात केली. लोकांनाही यावर विश्वास बसला आणि राहुल गांधींची प्रतिमा अजून खराब झाली. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसला फक्त 50 जागा मिळाल्या. याहून मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा राहुल गांधी अमेठीमध्ये भाजपच्या स्मृती इराणींकडून हरले. 1967 पासून काँग्रेस अमेठीमध्ये कधीच हरली नव्हती. या पराभवानंतर राहुल गांधी पूर्णपणे खचले आणि त्यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 2019 ते 2022 या काळात ते राजकारणातून थोडे गायब झाले. सप्टेंबर 2022 मध्ये राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली. कन्याकुमारी ते काश्मीर असा 3570 किलोमीटरचा हा पायी प्रवास होता. लोकांनी सुरुवातीला त्यांची मस्करी केली, पण ही यात्रा जसजशी पुढे गेली तसतसे लोक त्यांच्याशी जोडले गेले. या यात्रेमुळे राहुल गांधींची प्रतिमा पूर्णपणे बदलली. ते लोकांशी थेट संवाद साधू लागले. ही यात्रा संपल्यानंतर जेव्हा एका पत्रकाराने त्यांना त्यांच्या जुन्या पप्पूच्या प्रतिमेबद्दल विचारलं, तेव्हा त्यांनी एक मोठं विधान केलं.
राहुल गांधी आपके दिमाग में है, मैंने मार दिया उसको.
त्यांच्या बदललेल्या भूमिकेमुळे अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. 2014च्या निवडणुकीत त्यांनी भाजपला कडवी झुंज दिली. काँग्रेसने 99 जागा जिंकल्या, ज्या 2014 आणि 2019च्या तुलनेत दुप्पट होत्या. राहुल गांधी वायनाड आणि रायबरेली या दोन्ही जागांवरून जिंकले आणि अमेठीतही त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराने स्मृती इराणींना हरवलं. आज राहुल गांधी स्टॉक मार्केटमधील घोटाळे आणि वोट चोरीसारखे मोठे मुद्दे उचलत आहेत.
ये है कि हिंदुस्तान में इलेक्शन कमीशन और बीजेपी मिलकर इलेक्शन चोरी कर रहे हैं.
त्यांची ही आक्रमक आणि स्पष्ट भूमिका लोकांना आवडत आहे. त्यामुळे त्यांची प्रतिमा पुन्हा एकदा एक सक्षम नेता म्हणून उदयाला येत आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी भविष्यात देशाचे पंतप्रधान बनू शकतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही इथपर्यंत आला असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा.